महापालिकेकडून अनधिकृत होल्डिंग हटवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशाने अतिक्रमण विभागाकडून कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. बुधवारी कोल्हापूर रोडवरील वीस बाय चाळीस मापाचा होल्डिंग सांगाडा उपआयुक्त वैभव साबळे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे आणि अतिक्रमण पथक प्रमुख दिलीप घोरपडे यांच्या पथकाने हटवला. मुंबईतील होर्डिंग दुर्घ दुर्घटनेनंतर महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी मनपा क्षेत्रातील अनधिकृत होर्डिंगचा सर्वे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले होते. यानुसार उपआयुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा क्षेत्रातील अनधिकृत होर्डिंगचा सर्वे करण्यात आला. यामध्ये मनपा क्षेत्रात एकूण एकतीस होर्डिंग अनधिकृत असल्याचे समोर आले. त्यानंतर आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशाने आजपासून अनधिकृत होर्डिंग हटवण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये आज प्रभाग समिती एक अंतर्गत येणाऱ्या कोल्हापूर रोडवरील वीस बाय चाळीस मापाचा मोठ्या होल्डिंगचा सांगाडा सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे आणि अतिक्रमण प्रमुख दिलीप घोरपडे यांच्या पथकाने क्रेनच्या साहाय्याने निष्कासित करण्यात आला. यापुढेही अनधिकृत होर्डिंग हटवण्याची कारवाई सुरूच राहणार असून संबंधित होर्डिंग मालकाकडून दंडही वसूल करण्यात येणार आहे, असा इशारा उपायुक्त वैभव साबळे यांनी दिला.